अजून काय मित्रांनो, इकडे तर दणकटच आहे, पहिल्यापेक्षा मोठा आहे.
हम्म, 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 हम्म.
मला वाटतं त्याचा बापच आहे.
हे बघ, हे बघ.
काढा आता चला.
<laughs> अरे असं वाटतंय.
होय खरोखर
संकू तिकडे जातो, पाठी थांब.
<laughs> खापार आहे एकदम,
कसलं गावाला बघा मंडळी, दणकट गावला एकदम.
दणकट गावलंय.
त्याचे वडील गाव मंगाचे
चल बाबा बाबासाहेब बाबासाहेब
कसलं बघा, बाबाच गावाला मंगाच्या कुर्लीचा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरांच्या एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता पावसाळा सुरू झाला होता, म्हणजे पाचच्या पाच सहा दिवसांना मागे. तर आता पाऊस थांबला दोन तीन दिवस. तर त्या निमित्ताने म्हटलं दादा आपल्या नदीवर जाऊया, कारण मधी कसं पाणी फुल झालं होतं नदीचं, तर त्यामुळे जायला भेटलं नव्हतं. तर आता काही दिवसांनी आता पाऊस कमी झाला आहे, तर आता आम्ही त्याची संधी साधून आता तिकडे आम्ही चाललो आहे. संकू आहे आज, संकू आज नवीन मेंबर आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, त्याचं सुद्धा चॅनल आहे यूट्यूबवरती. तर त्याचं चॅनलचं नाव आहे ट्रॅव्हल टू सेफर, बरोबर ना? तर त्याचं सुद्धा चॅनल आहे, तर त्याला पण जाऊन तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तो पण आपले चांगले चांगले कॉन्टेंट टाकत असतो. आणि आपलं नेहमीचे गिराईक म्हणजे सोनू <laughs> आणि मी. तर हे खायला दाखव, खायला दाखव, मरण पडेन. तर मंडळी, आम्ही तिकडे चाललो आहे आणि आता जवळजवळ रात्रीचे साडेआठ वाजायला आले आहेत. आणि बघूया, आम्हाला नेमकं माहीत नाही की पाणी आता उतरणार की नाही ते. तर मंडळी, आता आम्ही चाललोय, आता आमच्या मळ्यात पोचलोय आम्ही आता. तर मंडळी, तुम्हाला दाखवतो काय काय मच्छी गावणार आहे. आणि जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढे, चला. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी नदीवरती आपण आलोय मासे पकडायला. तुम्ही आमचे मागील व्हिडिओ बघितले असतील, बरेच आम्ही म्हणजे नदीवरती येत असतो, पण मध्ये बराच गॅप पडला होता या मे महिन्यामध्ये, कारण पाऊस चालू झाला होता ना, त्यामुळे असं पाणी असं खदूळ व्हायचं नदीचं, त्यामुळे काय दिसायचं नाही ना. हो का, संकूने पहिलाच मासा काढलाय, तो पण हाताने एक एक नंबर काढला. तर आम्ही दरवेळी पाकाचा यूज करतो, पण त्याने डायरेक्ट हातानेच पकडला. तर संकू, सोनू बोलला होता, संकू म्हणजे एक नंबर आहे मासे पकडायला. तर ते आज बघायला पण भेटलं आपल्याला या व्हिडिओमध्ये, संकू आपला कसं मासा पकडतोय तो. सोनू तुम्हाला माहिती आहे, सोनू खेकड्या पकडायला मजबूत गडे आहे.
ईद पण काढली
<laughs> मंडळी विण गावली khekade पकडायची. तर आपला दीपू आहे ना, तर तो नेहमी येत असतो खेकड्या पकडण्यासाठी.
त्याचीच असेल.
त्यातले इणे असतात, इणे आणतो आणि त्याकडे इणे भरपूर आहेत, तीस पस्तीस त्याकडे इणे आहेत. आणि तो बाजारातून जाऊन कोंबड्यांचे पाय आणतो आणि पाय लावून ते खेकड्या पकडतात. तर हे असे खेकड्या भरपूर भेटतात आणि त्या भेटतात पण मजबूत भेटतात, चांगल्या मोठ्या मोठ्या विणीला. दिसतंय का काय? बारीक बारीक टोळ बघा, वरती बघा टोल आलाय.
तर आता जास्त पाणी भरलं आहे त्यामुळे आम्ही जास्त आता पुढे जाणार नाही या साईडला, कारण या साईडला ढव आहे, त्यामुळे थोडं असं जाऊन पुढे आता पाठी फिरू.
बॅटरी भाव देतोच काय
हां बॅटरी घे ना.
मोठ्या पुढे करा तिथं.
तर मंडळी नदीमध्ये उतरल्याबरोबर सोनूचे आपल्या खरबा आपल्या मोठा वाटतं गावला आहे.
एकच बॅटरी
मोठा आहे का रे? हा रे जबरदस्त गावला आहे रे, एक नंबर सोनू.
जबरदस्त हा, एक नंबर. सावकाश पकड.
चौकस टाक होता आता पिशवीमध्ये, नाही तर वाटो लावून टाकशील शाप. मंडळी सोनूला बऱ्याच दिवसांनी खरबा गावला. चल चल पुढे जाऊया. तर मंडळी सोनूला आठ काय आज कधी चांगलं लग लाग लक लागलंय व्यवस्थित.
सेकंड
तर त्याला खरबेच गावते आज, खरब्यांची दिवाळी आहे आज. हवा केवढा गावला आहे तो, मस्त वेग आहे, मोठा आहे रे. दे दे दे. तर मंडळी सोनू एकदम भारी कुर्लीची आपल्याला नाही, पहिलीच कुर्ली आल्यापासून दिसली नव्हती, पण आता दिसली मस्त वेगळी. सोनू कडाक. सोनू म्हणजे आता कुर्ल्या घालवत नाही जास्त, दिसल्या ना तर डायरेक्ट पकडतो.
हो
सोनू कुर्ल्या पकडणं तर माहीत झाला आहे. तर मंडळी त्याला पुढे दाखवतो तुम्हाला काय भेटते काय ते.
काय खवळे
पिसाळला आहे का हे पुढं पण खरबा खरबा हा इथं पण एक आहे बघ,
कशी टाका पद्धतशीर एकदम. अच्छा.
पुढं पण दिसलं ना तुम्हाला अगोदर, नंतर दिसलं.
मला वाटते बापे आणि <laughs> बाई
हम्म बाप्यानी बाई.
आपण गेला होता सुटूनच, नेमका टायमात गावला.
आता जाळ्या शिरला कधी समजलं नाही मला.
हम्म.
आज बस सोनू काय खरं नाही,
तर नाही, आज खरब्यावर सुटलंय गडी, आज खरब्यावर सुटलंय.
आज खरबेवर सुटले पोर.
ते असं आतमध्ये नको, काय दिसणार नाही.
आडवं मारलंच तरी समजेल.
तेच बोलतो, आडो मारला
पाठवू
ठेव.
आहे ना भाई.
पाय
हा उठू नको,
संपू तू पाठी इकडे
पाय देऊन ठेव.
हा मी डायरेक्ट पकडणार. बाबा व्हिडिओ होती चालू.
व्हिडिओ
बॅटरी दे, बॅटरी दे.
व्हिडिओ चालू आहे.
मोबाईल मोबाईल बघितलं नाही मोबाईल.
दाखव नीट दाखव मला, मा नीट दाखव, मा नीट दाखव, ह्याच्यावर ह्याच्यावर दाखव.
पाण्यात जायचं.
संकू तू इकडे ये.
पद्धतशीर एकदम. अरे काय
पाणी हलणार तिकडे जाऊन.
गेला
मंडळी एकदम ह्या वर्षातला सर्वात खतरनाक खेकडा भेटलेला आहे आपल्याला, जबरदस्त.
खतरनाक खेकडा भेटलेला आहे
सोनू पिशवीत पडेपर्यंत धीर नाही आता.
मला वाटते.
तोडू हे.
तोड बा वाटलं म्हणतं पागाची वाट लाव आणि खेकड्याची वाट लाव.
तो
कसला भेटलाय बघा मंडळी, म्हणजे बऱ्याच दिवसांना बघायला भेटलाय आम्हाला खेकडा एवढा. मध्ये आम्हाला एवढा चान्स भेटला नव्हता की म्हणजे एवढा खेकडा भेटतो की नाही माहिती, कारण जेव्हा पावसाळा चालू होतो ना मंडळी तेव्हा जास्त संख्या नदीमध्ये ही माशांची असते आणि खेकड्यांना ह्या तुम्हाला गरमीमध्ये जास्त बघायला मिळतात.
ठीक आहे.
आणि क्वचित काहीतरी तुम्हाला लागतो खेकडा, त्यावर काय विषय नाही एवढा. आणि तो आम्हाला लागलाय.
तर ह्या येत का नाही आहे? काढ नाही आहे ना, सगळं अटकलं त्याला. आणि काय
ढेंगा केवढा आहे तो, खतरनाक एकदम मोठा आहे.
पडली हे हे तर आता हे अंग अंगठा तर
काय कडून कुठली पाव पहिली टाक पिशवीत.
तुझं परत जण आहे तेवढा स्टॅमिना नाही परत खाली जाणार.
म्हटलं हा दुसरा ढेंगा. ढेंगा म्हणजे पाय, लक्षात ठेवा, आम्ही काय पण बोलीन.
थांब थांब. इथे असा आरामात चालत आला होता एकदम. पळायचे काय झालं.
ते त्या साईडला ते पद्धतशीर येऊ दे
अरे सोडू नको ना.
एकदम. तोड. दुसरी एक भवानी झाली मला वाटते, पवार आहे तिचा. अजून एक आहे मित्रांनो इकडे, तर दणकटच आहे, पहिल्यापेक्षा मोठा आहे.
हम्म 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 हे बघ हे बघ.
मला वाटतं त्याचा बापच आहे. काढा आता चला.
<laughs> अरे असं वाटतंय.
होय खरोखर
तू तिकडे तू पाठी थांब.
पकडू पकडू म्हणायची आपण ना.
टाकून द्या
इकडे इकडं मारायची.
पकड नीट करतो, बाकी काय करू नको. दाबले पाय खाली
मग
बघ, पाय गाळी पाय.
पाय घालणार तरी चालेल, त्याला सोडू नको.
हा
खापार आहे एकदम,
कसलं गावाला बघा मंडळी, दणकट गावला एकदम.
दणकट गावलंय.
त्याचे वडील गावले मंगाचे जे
बाबा बाबासाहेब बाबासाहेब
कसलं बघा, बाबाच गावला मंगाचे कुर्लीचा ग्रँडफादर.
ती कोण मम्मीच होती का? हा हा आईच होती.
आई होती.
म्हणजे आम्हाला म्हणजे वाटलंच नव्हतं की आज एवढी मच्छी गावेल म्हणून.
राहू दे राहू दे थांब, अटकले ते.
कमी काढतो
तो काढ.
गेली.
थांब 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 थांब, हलवू नको
थांब थांब थांब,
सावकाश
आराम से.
बघ, अजून गेले ना आज हा बाहेर काढतो.
झालं.
अजून एक आहे इकडे खेकडा,
तुला.
तर दुसरा खेकडा मंडळी, कॅमेरामॅन संकू के साथ ऋषिकेश शिगवण आणि सोनू शिगवण.
बघूया कुठं आहे. थांबा जरा.
तर मंडळी आज कुर्ल्यांचा भवकाल मचवला आहे आपल्या नदीवरती.
हो खतरनाक आहे.
कसल्या गावातच बघ ना, आज नाच कुठं गावतात रे.
भाऊचा खेकडा, सोनूचा खेकडा,
हो
तो बघ पिचकवला.
मी काय तर वेगळं बोलणार होतो. तू भेटला तो पण
तिकडे पण भेटलाय, तिकडे पण जाऊया.
सोना सर्वे पकडते मोठे मोठे.
हा बघ इथं, हा बघ इथं आहे बघ, हा बघ पानाखाली. इकडे पण भेटलाय सोनूला. बघू केवढा भेटलाय. आपण इकडे दंडोशी आहे, एकदम मोठा आहे.
आहे कुठून तू?
हाय तर नीट काढ, दंडोशी आहे एकदम.
गेला की
म्हणजे पाक उडवला मी
गेला खाली
नाही, असं कुठे असली तर थांब बघतो त्याला मी. थांब. हाय हाय हाय
हाय
हाय कुठे
हाय टाक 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 आता हे उडत होती पागायचं बारक्या पागायचं.
हाय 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 इकडे
मंडळी हे मोठे मासे असतात ना, हे पाग उडवून टाकतात. तुझा उडवला का? बारीक मासे कसे राहतात बारक्या बागामध्ये, आणि मी बारीक पाग घेतलाय ना. सोनूकडे मोठा पाग आहे, कारण तोच मोठा पागात मासे पकडतो चांगले. माझ्या हातात नेहमी बारीक पागच असतो, मी बारीक माशाचा मानकरी आहे.
पडला काय?
अजून मोठा गेला पाहिजे.
हा बघ इकडं
हबो हबो टाक टाक बारका पण टाकू काय? बारका
चिप जो ए चिप निघू पाय दिस तिकडनं सगळीकडनं.
गेला हाय काय हाय
सो खरं सो काय सो खरं नाही सोनूचं.
पकडलास काय?
तो मायचा मारले हा बघ केवढा आहे.
नीट नीट मान मोड मान व्हिडिओ मध्ये.
ये घे सस्सल आहे मिनिट.
मग आता असं तर
थोडा टाइम नंतर शांत होईल.
थोड्यासाठी म्हणजे शांतता होती.
कसं वाटलं बरोबर प्रँक केल्यावर?
हे बघ काल कालवाट आहे, काचको कालवाट आहे, काय समजत नाही.
काचको आहे काचको टाक, मी याला पुढे जातोच कुठं.
पुढे पडणार ना पाशी पाणी फेकतंय.
असं आता ही जमा केलं तरी पण येईल तसं ना. असं असं अलग अलग जमा करत येईल ते बरोबर. ओटीत घुसलो बा आता गेलं तरी आपल्याला काय फरक पडत नाही. मग बारीक आहे
हम्म
नाही गेले तर मग खपलं.
ना.
येईल तर येईल,
आता आम्ही शेट कारण आम्हाला आता आम्हाला मोठे मासे गावलेत ना, आता आम्हाला बारकं मासे फिकीर नाही.
येईल नाही
असं आलाय प्रॉब्लेम. गेलं
अरे काय
हाय हाय
नाही ना, मग बोललो काय येणार.
काय म्हणजे पाक टाकलाय ना, गावलं नाही होणार आहे काय?
तो पण जात नाही याच्यात पकडू. काय लागले रे नाही त्याच्यात तसं उलट कर.
गेलं का खपलं?
khekade गेला असेल तिकडनं.
लक्ष ठेवा आता, लक्ष ठेवा.
गेली कुठे?
नाही, आहे ह्याच्या आतमध्ये आहे, हाय आतमध्ये.
हड पडली
याची कामदार नाही सोनू मागा सारखी.
आहे का आतमध्ये नक्की पक्का दाखव.
हाय हाय बघितली मी. इकडे या साईडला आहे, इकडे या साईडला आहे, इथं इथं.
पारावर आलेला तरी म्हटलं एवढं पाणी कसं काय झालं.
हां अशी. पुन्हा एकदा सोनूचा पलटवार आणि मोठी मच्छी, मोठ्या मच्छीसोबत करार झालाय सोनूचा.
परत वार. आणि आता रेणवीचा हा हा हा
<laughs>
रेणवीचा हात. चला त्यांना आता इकडं
काय कर,
करार कसे मच्छीचे
आता हे फिरायला हवं इकडं खाली.
वगनाट्य. थांब थांब, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, पाटणंच येईल ती, पाटणंच येईल. थांब सोनू, इकडे दाखव.
मला दाखव
एक मिनिट थांब
कुठं.
भावा,
हम्म हा हे बघ, हा इथे
टाकायला पाहिजे.
कसली गावले बघ मंडळी. आज खेळा कुर्ल्यांची पाऊसच पडतोय आज, नुसता पाऊस.
हा सांगतो ऐक,
सन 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 सन. थांब थांब थांब. तर मंडळी आता आम्ही घरी चाललोय आणि काय आज मच्छी भेटली ना, एक नंबर. कशी आम्हाला यावर्षी मच्छीच भेटली नव्हती.
घरी मग दाखवतो घरी जाऊन.
दाखव किती आहे ती. तर मंडळी आहे बघा, एवढी पिशवी भरलेली आहे, जबरदस्त गावली.
पोतलं भरलंय.
आचार्य मच्छी कधी गावलीच नव्हती. मंडळी हा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की तुम्हाला मजा येईल हा व्हिडिओ बघायला, अशी म्हणजे खात्री आहे. तर तुम्हाला शेवटला दाखवतो आता. आता आम्ही घरी चाललोय, आता घरी जाऊन मच्छी ओतून दाखवतो नेमकी किती मच्छी आहे ती. असे मोठे मोठे khekade आणि खरबे गावले. तर चला पुढे भेटूया आता घरी. तर मंडळी आज टोटल एवढी मच्छी गावली आणि मस्तपैकी आज मोठे मोठे khekade आणि खरबे लागलेत. जे वाटलं नव्हतं, आम्ही जेव्हा घरात निघालो ना तेव्हा वाटलं नव्हतं एवढं गावल म्हणून, पण मस्तच भेटला, जबरदस्त. मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
मोठे मोठे आणले, khekade आणले.
तर आता भेटूया पुढे. तुला आतासाठी बाय बाय.
तू उठ ना तू.